निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराज संस्थापित विवेकानंद विज्ञान महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय सेवा योजना दिन आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. राष्ट्रीय सेवा योजना दिनाचे औचित्य साधत विवेकानंद विज्ञान महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी प्लॅस्टिक व गाजर गवत निर्मूलन उपक्रम यशस्वीपणे राबविला. यावेळी विवेकानंद विज्ञान महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी विवेकानंद शैक्षणिक संकुल परिसर, विवेकानंद आश्रम परिसरासह ग्रामीण रुग्णालयातील परिसरातील गाजर गवत व प्लॅस्टिकचे निर्मूलन केले. यावेळी प्राचार्य जयप्रकाश सोळंकी, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक अमोल शेळके, सहकार्यक्रम अधिकारी प्राध्यापक सौरभ आंबेकर, महिला कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक गीता खोलगडे, प्राध्यापक समता कस्तुरे, प्राध्यापक पूजा महाले, प्राध्यापक अभिषेक कुलवंत, प्राध्यापक प्रणिता खराट, रासेयो विद्यार्थी प्रतिनिधी संदेश जाधव, विद्यार्थिनी प्रतिनिधी कुमारी दिव्या गायकवाड यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.
माझं नाव दिव्या भारत गायकवाड. मी BSc second year, BSc final year, Vivekananda विज्ञान महाविद्यालयामध्ये शिकत आहे. आपल्यासाठी नव्हे तर दुसऱ्यांसाठी, म्हणजे इतरांसाठी आपण जे काम करू शकतो ते काम आपण NSSच्या माध्यमातून केले पाहिजे. एखाद्या ठिकाणी आग लागणे असो किंवा ॲक्सिडंट या माध्यमातून जर कोणाचे काही नुकसान होत असेल तर NSSचे विद्यार्थी अशा अशा NSSचे विद्यार्थी या माध्यमातून त्यांची मदत करू शकतात. NSSच्या विद्यार्थ्यांची मदत करणे हे त्यांचं कर्तव्य असते.
माझं नाव हर्षदा रवींद्र आदबाने आहे. मी BSc भाग 2 विज्ञान महाविद्यालयात शिकत आहे. मी NSSची व्हॉलेंटियर आहे. 24 सप्टेंबर हा दिवस आपण NSS दिवस म्हणून साजरा करत असतो. NSSचं घोषवाक्य हे आपल्यासाठी नसून तर आपल्या सर्वांसाठी आहे. NSSमध्ये आपण जर कुठल्या हॉस्पिटलला आग लागली असेल तर त्यामध्ये आपण काय कार्य करायला हवं हे सुद्धा आपल्याला याच्यामध्ये शिकायला मिळतं.
माझे नाव संदेश रामकृष्ण जाधव. मी विज्ञान महाविद्यालय, विवेकानंद विज्ञान महाविद्यालयामध्ये एक विद्यार्थी सेकंड इयरचा. आपण आज 24 सप्टेंबर या दिवस NSS day म्हणून साजरा करतो. NSS म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना. याच्या थ्रू आपण अनेक ठिकाणी मदत, समजा जिथे आपलं काम असू शकते, जिथे भूकंप गिकंप जेव्हा आपत्कालीन परिस्थिती असते त्या ठिकाणी आपण या योजनेअंतर्गत त्या तिथल्या नागरिकांना, तिथल्या लोकांना मदत करत असतो. NSS through आपण विविध आजारांचे जे आपल्या इकडं पसरू शकतात त्यांची माहिती व इतर गोष्टींची मदत आपण गावोगावी जाऊन पोहोचवू शकत असतो. यासाठी आपण विविध कॅम्प घेतो, जसं रक्तदान शिबिर, NSS camp, समजा आपण अशा विविध या थ्रू आपण कॅम्प घेत असतो. त्याच्या थ्रू आपण जनजागृती करत असतो थोडक्यात.
नमस्कार, मी प्राध्यापक अमोल शेळके.
विवेकानंद विज्ञान महाविद्यालयामध्ये कार्यरत राष्ट्रीय सेवा योजनेच्या युनिटचा मी कार्यक्रम अधिकारी आहे. तसेच माझे सहकारी प्राध्यापक सौरभ आंबेकर सर हे सहकार्यक्रम अधिकारी म्हणून काम पाहतात आणि माझ्या सहकारी प्राध्यापिका गीता खोलगडे या महिला कार्यक्रम अधिकारी म्हणून त्या ठिकाणी काम पाहतात. आज 24 सप्टेंबर हा दिवस तसा राष्ट्रीय सेवा योजना दिन म्हणून संपूर्ण भारतामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरा केला जातो. तसाच तो आमच्या महाविद्यालयामध्ये सुद्धा साजरा करण्याचा मानस आम्ही आणि आमच्या सर्व स्वयंसेवकांनी या ठिकाणी केलेला होता. त्याच अनुषंगाने आज आम्ही विवेकानंद नगर या परिसरामध्ये त्या ठिकाणी रॅली काढली आणि या परिसरातील जे काही प्लास्टिक आहे ते प्लास्टिक आम्ही जमा केलं. कारण आपल्याला माहीत आहे की प्लास्टिक जर जनावरांच्या किंवा प्राण्यांच्या पोटामध्ये गेलं तर त्यापासून अनेक विविध प्रकारचे आजार होऊ शकतात आणि प्लास्टिक हा पर्यावरणाला घातक अशा प्रकारचा एक पोल्युटंट समजला जातो. तर त्याचं इरॅडिकेशन आपल्याला संपूर्णपणे करता येत नाही, परंतु ते आयसोलेट करून आपण त्याच्यावर काही प्रक्रिया केली तर निश्चितपणानं त्यावर आपल्याला कंट्रोल करता येतो. तसेच हा जो काही ग्रामीण रुग्णालय आहे विवेकानंद नगरचा, या ठिकाणी आम्ही आमचे सर्व विद्यार्थ्यांसह या ठिकाणी आलो आणि या ठिकाणचं जे काही गाजर गवत असेल किंवा जो काही कचरा असेल तो कचरा सर्व आम्ही या ठिकाणी साफ केला आणि महात्मा गांधीजींची जी काही ग्राम स्वच्छतेची जी काही संकल्पना होती त्या संकल्पनेतून या ठिकाणी आपल्या भारतामध्ये या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजनेचं हे जे काही पथक आहे याची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली. तर माझ्या सर्व स्वयंसेवकांच्या वतीने मला विश्वास आहे की जे काही विद्यार्थी आहेत त्यांना श्रमातून संस्कार त्यांच्या आयुष्यामध्ये घडावेत, श्रमातून संस्काराची लागण त्यांना व्हावी म्हणून या ठिकाणी श्रम महत्त्वाचे आहेत. श्रमातून घडलेले संस्कार हे माणसाला वेगळ्या वेगळ्या उंचीवर नेण्यास मदत करेल. तसेच माझे सर्व जे काही सहकारी आहेत यांनीसुद्धा आजच्या दिवशी मला चांगली मदत केली. सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच हिवरा आश्रम अपडेटचे आदरणीय संतोष बापू थोराते सर यांनीसुद्धा या ठिकाणी संपूर्ण कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली आणि संपूर्ण कार्यक्रमाच्या दरम्यान आमचं हे छायाचित्रण या ठिकाणी केलं. त्यांचेसुद्धा मी आभार मानतो.